नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या जागेचा वाटपाचा तिढा आता पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. एकंदरीत महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यामध्ये खास करून shivsena, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि congress यांच्यामध्ये तूतू मयमय पाहायला मिळतं आहे. सर्वात सुरुवात जर केली तर सुरुवातीला जर जागांचं वाटप जे होतं 20, 16 आणि 12 असं जे धोरण होतं. मात्र शिवसेनेने असं म्हटलं की पुन्हा आपली ताकद Maharashtra मध्ये सर्वात जास्त आहे आणि 23 जागा त्याचा पुनरुच्चार जे sanjay raut यांनी केला आणि 23 जागापेक्षा एक जागासुद्धा आम्ही कमी करणार नाही. यामुळे वादाची ठिणगी इथेच पडलेली आहे. मात्र राज्यातले जे महाविकास आघाडीतील congress पक्ष जो आहे तो प्रमुख पक्ष आहे, त्यांनी मात्र sanjay raut यांचा मुद्दा खोडून काढला आहे आणि याच्यावर वार पलटवार होताना आपण पाहायला मिळाले. sanjay raut यांच्या ह्याच 23 जागांच्या उत्तराला nana patole सुद्धा विरोध केलेला आहे. यामुळे जागा जी आहेत sanjay raut यांना एवढ्या जागा कसं द्यायचा हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरं असं आहे की काँग्रेसचेच नेते जे आहेत sanjay nirupam यांनीसुद्धा sanjay raut यांना थेट आवाहन केलं आहे की शिवसेनेची पूर्वीसारखी ताकद आता राहिलेली नाही, कारण शिवसेनामध्ये पूर्णपणे फूट पडलेली आहे. 18पैकी जवळजवळ 12 खासदार जे आहेत ते शिंदे गटाकडे गेले, म्हणून त्यांची ताकद कुठे आहे असं एक खोचक टोला जनरली त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम जे sanjay nirupam यांनी केलं आहे. यामुळे हा जो वाद पुन्हा रंगला आहे. आणि विशेष म्हणजे sanjay nirupam यांनी असं म्हटलं की शिवसेनेला पूर्णपणे नव्याने सुरुवात करावं लागेल, पक्ष संघटना पाहिजे त्याप्रमाणे मजबूत नाही, अशी गंभीर टीका केली आहे. त्याला sanjay raut यांनी सुद्धा उत्तर दिलं आहे की congress जर बघितले, काँग्रेसची लोकसभेमध्ये एकसुद्धा जागा नाही, एकसुद्धा खासदार नाही आहे, अशी टीका केली आहे. त्यांना शून्यापासून सुरुवात करावं लागेल, अशा शाब्दिक युद्ध जे आहेत ते सुरू झालेले आहे. याच्यामध्ये दुसरं असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसने अजूनसुद्धा आपली भूमिका जी स्पष्ट केली नाही, ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे, कुठेही माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया देत नाही. हा एक सगळ्यात जमेची बाजू आहे. कारण जर बघितलं की काँग्रेसला एक चांगली गोष्ट माहिती आहे, काँग्रेसला माहिती आहे की sharad पवारांचा राष्ट्रवादी congress आणि uddhav thackarey यांची shivsena या दोघांमध्ये फाटाफूट झालेली आहे. त्यामुळे बरेचसे त्यांचे आमदार आणि खासदार जे आहेत अजितदादा पवार गटामध्ये गेले, तसं शिंदे यांच्या गटात गेलेले. यामुळे काँग्रेसला माहिती आहे की हे दोघं पक्ष खिळखिळे झालेले आहेत, याच्यामुळे आपली बार्गेनिंग पॉवर सर्वाधिक वाढू शकते, हा काँग्रेसचा याच्या मागचा उद्देश आहे. मात्र sharad pawar गट आणि uddhav thackarey गट हा ऐकायला तयार नाही आहे की आमच्या सर्वाधिक जागा आम्ही, यासाठी भांडण हे सुरू आहे. याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा हा पडू शकतो. अजून जागा वाटपाचं धोरण सध्या ठरत नाही आहे. आपण जर बघितलं की कुठलेही जागा वाटपाचं जेव्हा धोरण असतं ते कधीही माध्यमांसमोर आलं नाही पाहिजे. मात्र सध्या माध्यमांसमोर आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचं काम जे आहे ते congress आणि shivsena करताना दिसते. राष्ट्रवादी congress थोडी मागे, मात्र त्यांची पडद्यामागून बरीच खेळी sharad पवारांची चालू आहे, हे बऱ्याच समोर जर येत नसेल तर येत्या काही काळात दिसेल. मात्र congress आणि shivsena खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये द्वंद्व पाहायला मिळतं आणि हे द्वंद्व कदाचित जागा वाटपांच्या आपल्या बार्गेनिंग पॉवर, सर्वाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हे संपूर्ण मीडियाचा वापर करून आणि मीडियामध्ये विविध स्टेटमेंट करून हे संपूर्ण प्रकरण जे आहे हे चिघळण्याचं काम सुरू आहे. याच्यामुळे मात्र जनमानसांमध्ये त्याचा विपरीत परिणाम ह्या दोघं पक्षांवर होऊ शकतो अशी चित्र दिसते. आणि मागे राष्ट्रवादी congress जे sharad pawar गटाचे जयंत पाटील जे आहेत यांनीसुद्धा म्हटलं की जागा वाटपाचे जे निर्णय असतात हे चार भिंतीच्या आत करावे लागतात, मात्र हे माध्यमांसमोर बोलायचे नसतात, असा एक सल्ला आणि अशा एक प्रकारे एक संदेशसुद्धा दिला होता. मात्र त्यानंतरसुद्धा ह्या दोघं पक्षांनी कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही, मात्र यांची बार्गेनिंग पॉवर वाढते. दुसरं असं आहे की आपण जर बघितलं की बहुजन वंचित आघाडी जे आहेत प्रकाश आंबेडकरांचा पक्ष, यांनी एक नव्याने मागणी केली. यांनी 12 12 12 12 अशा चौघा पक्षांना 12-12 जागा दिल्या, तर असा फॉर्म्युला त्यांनी ठेवलेला आहे. मात्र हा फॉर्म्युला खास करून congress, राष्ट्रवादी congress आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena यांना मंजूर आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण याच्यामुळे कदाचित पुन्हा महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याचे संकेत जे आहेत प्रकाश आंबेडकरांनी दिले. मात्र 12 जागा त्यांनी मागितल्या, यामुळे प्रकाश आंबेडकरांची भूमिका पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडली. 12 जागा कसं देणार हा एक मोठा प्रश्न आहे. जास्तीत जास्त प्रकाश आंबेडकरांना 2, 3 किंवा 4 जागा सुटू शकतात असं आतल्या गोटातनं तसंच congress, तसंच राष्ट्रवादी congress आणि sanjay raut जे आहेत शिवसेनेचे यांच्या कडून बोललं जातं आहे, मात्र समोर माध्यमांसमोर येत नाही. 12 जागा ह्या खूप जास्त होतात वंचित आघाडीला, त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीची भूमिका नेमकी काय हा एक मोठा प्रश्न पडतोय. वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवण्यासाठी आणि वंचित बहुजन आघाडीला INDIA आघाडीमध्ये घेतलं पाहिजे असं पत्र महाविकास आघाडीच्या पक्षप्रमुखांना प्रकाश आंबेडकरांनी दिलेलं आहे. मात्र आता जी जागाचा जो फॉर्म्युला दिला त्यांनी 12 जागा हे खूप अति जागा होतात असं आतल्या गोटातनं या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचं आहे. म्हणून प्रकाश आंबेडकरांची भूमिका अजून स्पष्ट होत नाही. प्रकाश आंबेडकरांना नेमकं ही युतीमध्ये सामील व्हायचं की वेगळं लढायचं हा असा एक संदेश मिळतोय. मात्र prakash ambedkar जर महायुतीमध्ये आले, महाविकास आघाडीमध्ये आले तर निश्चितच ताकद वाढणार आहे. मात्र वेगळे लढले तर त्याचा फायदा, मगाशी मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मगाशी prakash ambedkar वेगळे लढले त्याचा फायदा जो आहे तो निश्चितच तो जो आहे भाजपला होऊ शकतो. ही संपूर्ण जर चित्र जर बघितलं की महाविकास आघाडीमध्ये आलबेल काहीच नाही आहे, जागा वाटपावरनं तिढा हा वाढत चाललेला आहे. जर sanjay raut आणि sanjay nirupam यांचं वाकयुद्ध जे आहे तेवढं मोठं वाढलेलं आहे, कदाचित त्याचे परिणामसुद्धा होऊ शकतात. आणि जर मुंबईचे एकूण 6 जागा येतात, मुंबईमध्ये संजय निरुपमनी सुद्धा एक वेगळा मेसेज दिला आहे, राष्ट्रवादीला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की 6 जागांमध्ये ताकद जसं उद्धव बाळासाहेब ठाकरेची आहे तसंच काँग्रेसची आहे, मात्र राष्ट्रवादीची एवढी ताकद नाही आहे, म्हणून 3-3 समान ह्या जागा मुंबईमध्ये 3 काँग्रेसला आणि 3 शिवसेनेला देण्यात येतील असं एक त्यांनी सुद्धा संकेत दिले. मात्र राष्ट्रवादीची भूमिका अजून या संदर्भात स्पष्ट केली नाही. एकंदरीत हे चित्र जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडीसुद्धा ह्या जागा वाटप होऊ शकतो. ज्यावेळेस निवडणुकांचं चित्र समोर येईल, त्यावेळेस उमेदवार समोर येतील, त्यावेळेस हे चित्र वेगळं असू शकतं आणि कदाचित महाविकास आघाडीमध्ये एखादा पक्ष बाहेर पडू शकतो आणि वेगळी चूल मांडू शकतो, असं सुद्धा चित्र होऊ शकतं. कारण जर नंतर जर बघितलं की राष्ट्रवादी congress आणि shivsena uddhav thackarey यांचं बऱ्यापैकी ट्युनिंग जमतं, कदाचित त्यांना ते वंचित आघाडीला सुद्धा वेगळं ठेवू शकतात आणि काँग्रेसला अंधारात ठेवू शकतात. काँग्रेसची भूमिका नेमकी काय आहे? congress राष्ट्रवादीवर सुद्धा ट्युनिंग अगोदरपासून चांगलं जमलेलं आहे, नंतर पक्ष shivsena आलेला आहे. अगोदर जर बघितलं की congress आणि राष्ट्रवादी congress यांच्या समसमान जागा वाटप होती आणि त्याचा फायदा दोघं काँग्रेसला झालेला आहे. नंतरची एंट्री जी आहे शिवसेनेची झाली आहे महाविकास आघाडीमध्ये, हे सुद्धा शिवसेनेला पाहावं लागणार आहे. हा जागा वाटपाचा तिढा जो आहे वरिष्ठ पातळीवर सुटणार आहे, मात्र स्थानिक लोकांना बरोबर घेऊनच हा तिढा सुटणार आहे, अन्यथा महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होऊ शकते आणि वंचित आघाडीची भूमिकासुद्धा खूप महत्त्वाची ठरू शकते. त्याचा फायदा महायुती म्हणजे खास करून भाजप कसं घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत राहा MaxMaharashtra.